तर ह्याची माहिती मला माहित, माहिती होती, कारण त्यांची कंप्लेंट पोलीस स्टेशनलाच गेली होती. त्यांच्या घरातही एक कार्यक्रम एक महिन्यापूर्वी होता, त्याला मला त्यांनी आमंत्रितही केलं होतं आणि मी ह्याच कारणामुळे गेले नव्हते, कारण का त्या कुटुंबामध्ये डोमेस्टिक व्हायलन्सची केस, त्यांची सून, ज्या कुटुंब ज्या कुटुंबामध्ये सून तिला डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसमध्ये पोलीस स्टेशनला जाते, अशा कुटुंबांच्या घरी जाणं हे मला संयुक्तिक वाटलं नाही, म्हणून मी त्या हगवणेंच्या कार्यक्रमाला गेले नाही.
अ, वै-
ताई, पण मोठ्या
नाही, पण दादा त्या कार्यक्रमाला
वैष्णवी
सुनेने आरोप केला.
नाही नाही, दादा लग्नाला गेले होते, दादा कार्यक्रमाला गेले.
गेले होते आणि लग्नाला गेले होते आणि त्यावरनं मग आता खूप मोठं राजकारण होत आहे.
नाही, मला असं वाटतं की अजितदादांचा काय संबंध त्याच्याशी, याचं कारण असं ते लग्नाला गेले होते. लग्नाला ते गेले होते तेव्हा त्यांनी थोडी माहिती होतं की हे सगळं चाललंय. मी एक महिन्यापूर्वीची गोष्ट सांगते, एक महिन्यापूर्वी ही केस आली होती आणि अर्थातच माझ्या लोकसभा मतदारसंघात कुठल्याही महिलेवर अत्याचार होत असेल तर त्याची दखल घेणं ही माझी स्वतःची नैतिक जबाबदारी, कारण का मी तिथली स्थानिक लोकप्रतिनिधी आहे.
ताई, मोठ्या सुनेने आरोप मोठ्या सुनेने देखील आता आरोप केलेत आणि मोठ्या सुनेने सहा महिन्यांपूर्वी एक एफ आय आर लॉन्च केलेली होती कुटुंबियांवरती आणि महिला आयोगाकडे तक्रार केलेली होती. त्याच वेळेस जर महिला आयोग असेल किंवा पोलीस, पुणे पोलीस असतील यांनी त्या प्रकरणामध्ये जर योग्य ती चौकशी करून गुन्हेगारांना पकडलं असतं तर वैष्णवीचा मृत्यू देखील झाला नसता. त्यामुळे महिला आयोग आणि पोलीस हे जबाबदार आहेत का?
हा प्रश्न तुम्ही सरकारला विचारा, इथून दोन मिनिटावरच MAHARASHTRA सरकार आहे, त्यांना जाऊन हा प्रश्न विचारा, कारण सातत्याने महिलांवर होणारे अत्याचार आणि MAHARASHTRA वाढणारी गुन्हेगारी, मला वाटतं काल तुमच्याच चॅनलवर बातमी होती की आज MAHARASHTRA चे माननीय मुख्यमंत्री बीडबद्दल तिथल्या क्राईमबद्दल आज एक मीटिंग घेणार होते. तर माझा विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी आज हुंड्यावर एक स्ट्रॉंग स्टेटमेंट केलेलं आहे, मी त्याचं स्वागत करते. पण अशा या ज्या घटना आहेत आणि त्याच्यात मग वेळेवर पोलीस यंत्रणेने किंवा प्रशासनाने का काही निर्णय घेतला नाही, हा प्रश्न मला विचारण्याऐवजी तुम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या यंत्रणेला विचारला.
ताई, वैष्णवी
ताई, वैष्णवी
प्रशासन यंत्रणा
हगवणे पहिल्या सुनेची तक्रार जी आहे ती सुद्धा घ्यायला खूप उशीर लावला.
हगवणे यांच्या या प्रकरणामध्ये.
त्याच्यात सुद्धा पोलिसांच्या वतीनं हयगय करण्यात आलेली होती. तर पोलीस सुद्धा संवेदनशील नाही आहेत का असल्या मुद्द्यांवर? का त्यांना राजकीय वरदहस्त असल्यामुळं ते इतका वेळ लावतात एखादी तक्रार नोंदवून घ्यायला?
आणि नाही, ह्या केसमध्ये काय म्हणजे उशीर कशामुळे झाला हे मला सांगता येणार नाही, पण मी माहिती त्याची मागितली आहे पोलीस यंत्रणेकडून. पण एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की अनेक कुटुंबांमध्ये ह्या घटना होत असतात आणि जेव्हा पोलीस स्टेशनला जातात, आता तो भरोसा असेल वगैरे खूप चांगल्या यंत्रणा अनेक वर्षाच्या पोलीस यंत्रणेतून झालेल्या आहेत, निर्माण झालेल्या आहेत. म्हणजे जेव्हा महिलांच्या साठी आरक्षणाचा निर्णय आदरणीय पवार साहेबांनी घेतला त्यावेळीच हे सगळे कौटुंबिक हिंसाचार वगैरे सगळे विषय त्या काळात, त्याला तीस पस्तीस वर्ष झाली MAHARASHTRA मध्ये प्रशासनाने घेतलेले निर्णय आणि अनेक त्याच्यानंतर जी सरकार आली प्रत्येक सरकारने त्याच्यात चांगले बदल सुचवले आणि त्याची अंमलबजावणी झाली. पण हे दुर्दैव आणि धक्कादायक आहे, जर एखाद्या पोलीस यंत्रणेवर जर असा राजकीय दबाव घेऊन एका मुलीची हत्या होत असेल तर हे खूप आपल्या समाज म्हणून आपल्याला लाज-, लाज-, लाजवणारी गोष्ट आहे आणि MAHARASHTRA ला न शोभणार.
ताई, पदाधिकारी म्हणून त्यांच्यावर नवरा असेल त्यांच्यावर सुद्धा ताबडतोब कारवाई करणं अपेक्षित होतं. म्हणजे मला मान्य आहे की हजारो कार्यकर्ते असतात, हजारो पदाधिकारी असतात, परंतु जेव्हा अशी एखादी घटना घडते तर पक्षाच्या वतीनं सुद्धा ताबडतोब कारवाई करणं गरजेचं आहे.
मला वाटतं त्यांच्या पक्ष नाही, नाही. मला वाटतं त्यांच्या पक्षाने केली वाटतं कारवाई, तुमच्या चॅनलवर मगाशी आलं होतं. पण मला काळजी एकाच गोष्टीची आहे की पक्षाने केली, माननीय मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आलं, या सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत. फक्त ते दोघं मिसिंग आहेत हेच दुर्दैवी आहे. त्या दोघांना अटक झालीच पाहिजे आणि झिरो टॉलरन्स अशा कुठल्याही पक्षात, आणि मला वाटतं समाजात कुणाच्याही घरात किंवा कुठल्याही पक्षात अशा बाबतीत कुठलंही राजकारण न आणता या सामाजिक प्रश्नामध्ये आम्ही सगळ्यांनी ताकदीने याचा विरोध करून अशा लोकांना शिक्षा ही झालीच पाहिजे आणि त्या टाइम बाउंड मॅनरमध्ये झाली पाहिजे. उगा आता प-, चार वर्ष पाच वर्ष केस चालली नाही चले.
अंजली दमानिया यांना एक ट्विट केलेलं आहे, त्यांना आरोप केला आहे की वैष्णवीचे जे मामे सासरे आहेत, आईचे सुपेकर, त्यांचा खरं तर या संपूर्ण प्रकरणी दबाव आहे, त्यांच्यावर पाचशे कोटीच्या घोटाळ्याचा आरोप देखील आहे, त्यांची देखील चौकशी सुरू आहे. तर या सगळ्या प्रकरणामध्ये कुठेतरी आपण एक भूमिका ठाम घेणार आहात की यांच्या विरोधात कुठेतरी दबाव नाही आला पाहिजे या सगळ्या?
नाही, नाही, मी स्वतः आता भूमिका घेतलेली आहे. काल मी सगळ्या चॅनलशीच बोलताना म्हणाले की जसं संतोष भाऊसाठी आपण सगळे माणुसकीच्या नात्याने, मग मीडिया म्हणून तुम्ही नाही पण माणुसकी म्हणून आपण सगळे MAHARASHTRA त एक झालो, तसं ह्याही गोष्टीमध्ये ताकदीने मीडियाचे मी जाहीर आभार मानते की संतोष भाऊच्या केसमध्ये तुम्ही एवढ्या ताकदीने कुठलाही दबाव, म्हणजे या प्रत्येक कॅमेरामॅनचे आभार मानते. हा प्रत्येक कॅमेरामॅन मला आठवतंय परत आल्यावर बीडवरनं अर्धे रडले होते, नाही तर म्हणले होते ताई आम्ही घाबरलेलो, आम्ही व्हॅन्समध्ये लपलो होतो, अशी परिस्थिती बीडमध्ये होती. या नीट सगळ्यांनी सांगितलं, म्हणजे ह्यांचा पण कौतुक केलं पाहिजे आपण की त्यावेळी श-, संतोष भाऊची स्टोरी साठी तुम्ही सगळ्यांनी शौर्य दाखवलं, तसंच या केसमध्ये आपण सगळ्यांनी दाखवलं पाहिजे. आणि ह्या अशा काहीतरी उदाहरण करून ह्या MAHARASHTRA सरकारने दाखवलं पाहिजे की परत कुठल्याही व्यक्तीला त्याच्या घरातली लेक असू दे किंवा सून असू दे, तिच्यावर हात उगारायची हिंमत झाली नाही.
पुण्यातल्या हडपसरमध्ये आता एक हुंडाबळीचा.
अ, ताई, अजित पवार पुण्यामध्ये अ, अजित पवार पुण्यामध्ये भाषण करताना असं म्हणाले की अशा प्रवृत्तीचे लोक माझ्या पक्षामध्ये नको आहेत. तर कोणत्याही राजकीय पक्षामध्ये पक्षप्रवेश होत असताना किंवा राजकीय नेते विविध कार्यक्रमांना जात असताना अ, म्हणजे काही फिल्टर्स लावले गेले पाहिजेत का, की अ, कोणत्या कार्यक्रमाला जायचंय किंवा मग कोणाला पक्षामध्ये घ्यायचं आहे, असे काही फिल्टर लावण्याची गरज आहे?
नाही, फिल्टर्स म्हणजे साधारणपणे आम्हाला माहिती असतेच. म्हणजे आता मला, मी का नाही हगवणेंच्या कार्यक्रमाला गेले, कारण का तो माझा स्वतःचा मतदारसंघ आहे आणि ही केस आलेली मला माहिती होती, म्हणून मी त्यांना कळवलं की बाबा ज्या कुटुंबामध्ये अशी घटना झाली आहे, मोठी सून कोर्टात आपलं पोलीस स्टेशनला गेली, अशा कडे मला जायची इच्छा नाही, कारण का हे चुकीचं आहे.
पण प्रत्येक वेळी सगळ्यांना माहितीच नसतं ना प्रत्येकाच्या घरातली. अनेक वेळा आमच्या सगळ्याच पक्षाच्या नेत्यांचे लोकांबरोबर फोटो काढले जातात. काय कधी कधी आम्ही एअरपोर्टला असतो, एअरपोर्टला, ट्रेन स्टेशन असेल, बस स्टँड असेल, आम्ही अनेक ठिकाणी जातो. मी सकाळी रोज वॉकला जाते, कुठेही शहरात असेल, कोणी माझ्यावर फोटो काढतो आणि मी हो म्हणते. कारण की शेवटी ते MAHARASHTRA चे किंवा देशाचे नागरिक आहेत, आम्हाला काय माहिती ते काय केसेस आहेत. त्याच्यामुळे इतकं हार्ड अँड फास्ट ते करता येणार नाही. आम्ही शेवटी लोकप्रतिनिधी आहोत, सगळ्याच पक्षाचे सगळे लोक. मला एवढा विश्वास MAHARASHTRA च्या सगळ्याच पक्षांवर आहे की जिथे एखाद्या सुनेवर अशी टोक म्हणजे अशी एवढी क्रूर घटना घडेल, MAHARASHTRAतला कुठलाही राजकीय पक्ष हे सहन करणार नाही. एवढा माझा MAHARASHTRAतल्या मायबाप सगळ्या पक्षांवर तेवढा माझा विश्वास आहे.
ताई, आता ते बाळ जे आहे त्या छोट्या बाळाच्या कस्टडीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आजोबा जे आहेत, आजी आहेत, त्यांच्याकडे देण्याचा प्रयत्न चाललेला आहे, परंतु अशा केसेसच्या संदर्भामध्ये किंवा आता त्या लहान बाळाच्या कस्टडीला घेऊन आपली काय प्रतिक्रिया, कशा पद्धतीनं येत्या काळात हे सगळं प्रकरण हँडल केलं?
नाही, प्रतिक्रिया नाही, अतिशय संवेदनशीलपणे त्या बाळाचं बघायला लागेल. कारण का हगवणे फॅमिली तर इतर ॲब्सकॉन्डिंग आहे किंवा जेलमध्ये, आणि त्या संस्कारात एखादं मूल ठेवायचं म्हणजे बापरे, म्हणजे हिंमतच होणार नाही कोणाची. त्याच्यामुळे हे शेवटी त्या मुलाचं सगळं, त्या बाळाचं सगळं त्या आजी आजोबांनाच करावं लागेल. पण आता नियम कायदे ते सगळे आपण करू. आम्ही सगळे, मी कालच माझं त्यांच्याशी बोलणं झालं, माझे सहकारी प्रशांत जगताप त्यांच्या घरी जाऊन आले, माझे सहकारी राहुल कलाटे ते रोजच त्यांच्याकडे जात आहेत. त्या भागातले सगळे लोक हे माणुसकीच्या नात्याने सगळे तिकडे एकामेकाला आधार देतात.
देवकी प्रसाद नावाची एक तरुणी आहे,
अजित पवारांनी जाऊन त्या ठिकाणी जाऊन ती चावी दिली, त्यामुळे कुठेतरी त्यांना हे माहिती होतं की हुंड्यामध्ये दिलेली गाडी आहे, तर म्हणून कुठेतरी त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे अशी मागणी मनसेच्या नेत्या शालिनी ठाकरे यांनी केली.
त्यांचं लिखाण कसं व्हायरल.
काय ते स्टेटमेंट ऐकलेलं नाही, त्याच्यामुळे मला बोलता येणार नाही. पण हे दुर्दैव आहे की ज्या पद्धतीने हगवणे कुटुंब हे आमच्या सगळ्यांच्या ओळखीतलं आणि म्हणजे हगवणेंचे वडील हे काँग्रेस पक्षाचे खूप मोठे नेते होऊन घेतले, शून्यातून विश्व उभं केलं. त्यांच्या नातवंडांच्या केसेसमध्ये ह्या गोष्टी होत्या. इतका सुसंस्कृत माणूस, मी तुम्हाला काय सांगू, खूप अतिशय मुळशीच्या विकासामध्ये त्यांचं खूप योगदान त्यांच्या आजोबांचं. आणि आज ही कुटुंब, मुलं एवढी कष्टातून शिकवली, ते एवढी मोठी केली आणि अशी वागतायत, हे खूप म्हणजे आम्हाला अस्वस्थ करणार आहे गोष्ट, प्रचंड अस्वस्थ.
दीपा दीपा पुजारी नावाची एक बावीस वर्षीय तरुणी आहे, तिने गळफास घेऊन आत्महत्या केली. हुंडाबळी तसेच हा एक प्रकार असल्याचं देखील पोलिसांना गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. साधारणपणे सात तोळे सोनं आणि दहा लाख रुपयांचा मानपान कुटुंबाला करण्यात केलेला आणि पैशाची अपेक्षा होती आणि त्यामुळे त्या मुलाने आत्महत्या केली.
ही आत्महत्या नाही, हा खून आहे. ही आत्महत्या नाहीच आहे. या केसेसमध्ये मला I am convince की या आत्महत्या नाही आहेत, या खून आहेत, बळी घेतात या मुलींचा. आणि हुंडा ही प्रथा बंद झालीच पाहिजे, याच्यासाठी कष्टांची परिकाष्ठा करू, पण प्रत्येक घरात वेळ पडली तर जाऊन आपल्या लेकींना त्यांचे अधिकार सांगण्याची वेळ आली. म्हणजे एकविसाव्या शतकात इथे आर्टिफिशियल इंटेलिजन्स बद्दल आपण बोलतोय आणि दुसरीकडे तर आमच्या पोरींच्या हत्या अशा होणार असतील तर या खरंच या विकासाचं काय करू असं कधी कधी अस्वस्थपणा आणि चीड येते अशा.
ताई, काल शासकीय विश्रामगृहात जवळपास दीड कोटींची रोख रक्कम जी आहे ती सापडलेली आहे. आमदार अनिल गोटे, माजी आमदार अनिल गोटे यांनी खरं तर त्या विश्रामगृहाच्या बाहेर ठिय्या मांडलेला होता. अंदाज समितीचे जे अध्यक्ष आहेत आमदार अर्जुन खोतकर यांच्या नेतृत्वात जी टीम तिथे जाणार होती आमदारांची, त्यांच्याकडे त्यांच्याकरता हे पैसे जे आहेत ते जमवल्याचा आरोप जो आहे तो
थेट अर्जुन खोतकरांच्या पीएनी पैसे नेऊन त्या रूम मध्ये ठेवले असल्याची आरोप केला
ठाकरे गटाकडनं करण्यात
आरोप केला
गेलेला आहे.
त्याचे व्हिडिओ पण अनेक
गेला.
गंभीर आरोप करताय का अशा पद्धतीने?
व्हिडिओ व्हायरल पैसे जमा केलेले.
त्यांच्या माहितीनुसार एक कोटी ब्याऐंशी लाख.
सगळ्या कृतीचा मी जाहीर निषेध करते. अनेक कमिटीजवर आम्ही सगळेच देशातले आमदार खासदार काम करतो, पण एखाद्या गव्हर्नमेंट गेस्ट हाऊसमध्ये अशी घटना घडते हे शॉकिंग आहे. म्हणजे MAHARASHTRA त काय चाललंय या MAHARASHTRA मध्ये. आणि माझी मागणी राहील की ईडी आणि सीबीआयनी याची पारदर्शकपणे इन्क्वायरी करावी.
MAHARASHTRA मध्ये पुन्हा एकदा हुंडामुक्त MAHARASHTRA ही जी मोहीम आपल्याकडे होती खरं तर आता आता थोडा प्रभावीपणे अंमलबजावणी होताना दिसत नाही, पुन्हा एकदा त्याची अंमलबजावणी होण्याची गरज आहे प्रभावी.
हो, शंभर टक्के हुंडामुक्त MAHARASHTRA झालाच पाहिजे. आणि कुठल्याही मुलीला, याच्यात पोलीस यंत्रणेचा खूप मोठा रोल असणार आहे. कुठलीही महिला जिच्यावर अन्याय होतो तिला तिचं माहेर हे पोलीस स्टेशन वाटलं पाहिजे. आणि त्या काळात कैलासवासी आर आर पाटलांनी ह्याच्यात प्रचंड काम केले, त्याच्यात सातत्यातून MAHARASHTRA सरकारने ह्याच्यात अजून काम करण्याची गरज आहे.
ताई,
आणि ह्याच्यासाठी MAHARASHTRA सरकारने या MAHARASHTRA मध्ये ह्याच्यात काम करणाऱ्या खूप चांगल्या महिला आहेत, खूप चांगले एनजीओज आहेत, या सगळ्यांची मदत घेऊन पुढे गेलं पाहिजे. हा राजकीय विषय नाही, सामाजिक विषय, सगळ्यांची मदत त्याला हवी.
नाही, त्या महिला आयोगावरती नियुक्त एक उपसभापती म्हणतो की नियुक्त्या करा असं आदिती तटकरे यांना एका महिन्यापूर्वीच सांगितलं होतं, पण त्या खात्याकडनं लक्ष दिलं जात नाहीये.
ताई धुळ्याच्या प्रकरणा
सरकारी पक्षाशी जोडले, सरकारमध्ये असलेल्या पक्षाशी जोडलेले त्या नेते आहेत, गंभीरतेने बघता का या आरोपांकडे?
त्या सत्तेमध्ये आहेत, म्हणजे त्यांनी एवढं मोठं स्टेटमेंट करणं चिंताजनक आहे, अतिशय चिंताजनक, जर त्याच्यात तथ्य असेल तर.
ताई, धुळ्याच्या प्रकरणामध्ये खरं तर.
पहिलं पथक पोहोचलं पण आहे जापानला.
हो, तीन दोन बॅचेस मध्ये लोक गेले, तीन बॅचेस काल आणि आज सकाळी गेल्या, काल रात्री काय गेले, आज सकाळी काय गेले.
दुसऱ्या देशाचा.
आणि आमची चार बॅचची ब्रीफिंग उद्या दिल्लीमध्ये आहे आणि ब्रीफिंग करून उद्या रात्री आणि परवा मध्ये आम्ही चार बॅचेस जाणार आहोत आणि पाच तारखेला सगळ्याच बॅचेस परत येतील.
चाटे स्कूल प्री प्रायमरी पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या.
प्रवेशासाठी पत्ता Shri park society, Balaji hospital समोर, खराडी बायपास, पुणे चौदा. संपर्क क्रमांक nine three seven two six one nine four five three किंवा nine three seven two six one nine four eight three किंवा nine three seven two six one nine four eight four. Foundation उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Sathe foundation, no tension.